बैलगाडी क्षेत्रातील पंढरी म्हणजेच पेडगावच हिंदकेसरी. मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरीचं ओपनचं मैदान काल पार पडलं आणि या मैदानात एक नंबर मानकर झाले ते म्हणजे शिरसोडीकरांची रायफल आणि दोरलेचा हरण्या. त्याचबरोबर दोन नंबर मानकर झाले बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा आणि त्याच्यासोबत होता दिवाण्या यांनी दोन नंबर केला. मित्रांनो, आज आदतचं मैदान पार पडतंय आणि या आदतच्या मैदानात एक मित्रांनो आदत वासरू ज्याने संपूर्ण बैलगाडातील म्हणजे मैदानातील संपूर्ण प्रेक्षकांची नजर वळवून घेतल्या. आदत वासरू कंदूरकरांचा सन्या, कंदूर बत्तीस शिराळा यांचा सन्या. मित्रांनो, याने गटाला पळत असताना सुट्टा निकाल घेतला आहे. मित्रांनो, खरंच ते वासरू खूप छान पळत आहे आणि जेव्हा त्याने निकाल घेतला, सुट्टा निकाल घेतला, तेव्हा संपूर्ण पब्लिकला एकच प्रश्न पडला की ते वासरू कोण कोण आहे, कुठून आलं आहे. मित्रांनो, कंदूरकरांचा सन्या फक्त 7 महिन्याचा आहे, तरीसुद्धा त्यानं चांगल्या चांगल्या बैलांना टक्कर देऊन सुट्टा निकाल घेतला आहे. तर सन्याला आगामी वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. असेच आज नक्कीच तो गुलाल घेईल असं त्याच्या स्पीडवरून तर वाटतंय. त्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आता मी भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा न्यू व्हिडिओमध्ये.